नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. हा व्हिडिओ खरं अगोदरच करायला हवा होता, परंतु कार्य भावल्यामुळे ते लांबलं आणि नंतर लक्षात आलं की आजचा दिवस हा अतिशय महत्त्वाचा असून जे पिठापूरला आतापर्यंत जाऊन आले आहेत त्यामधील अनेक भाविकांना कल्पना नाही आणि आता जे जातील त्यांना मात्र थोडीशी तरी कल्पना यावी या उद्देशाने हा व्हिडिओ उशिरा केलेला आहे. ज्यांनी पिठापूरचं मंदिर स्थापन केलं म्हणजेच पिठाधिपती आदरणीय परमपूज्य रामस्वामी यांची आज पुण्यतिथी आहे. पिठापूरला आज बरेच कार्यक्रम झाले. मला त्यांच्याबद्दल फार आपुलकी होती, कारण ते मराठी, मी मराठी. दोन हजार सात ला माझी त्यांची पहिली भेट झाली, दुसरी भेट दोन हजार आठ ला झाली आणि त्यांच्या आणि माझ्या गप्पा सुरू झाल्या. श्रीपाद श्री वल्लभ त्यांना वारंवार दृष्टांत देत होते आणि ते मला काही गोष्टी सांगत होत्या. त्या गोष्टी भाविकांपर्यंत पोहोचवणं माझं काम आहे. आता हळूहळू मी त्याबद्दल बऱ्याच गोष्टी सांगत, पण त्यांचं हे जे चरित्र आहे रामस्वामींचं ते मी वाचत होतो आणि वाचल्यानंतर बऱ्याच गोष्टींची कल्पना आली की हे मंदिर उभारण्यासाठी त्यांना फार त्रास झाला. त्यांनी अतिशय प्रयत्न केले, अनेक अडचणींना तोंड दिले आणि अखेर श्रीपाद श्री वल्लभांच्या आशीर्वादाने आणि परमपूज्य रामस्वामींच्या कृपा आशीर्वादामुळे पिठापूरचं श्रीपाद श्री वल्लभ महासंस्थान म्हणजे श्रीपाद श्री वल्लभांचं जन्मस्थान हे मंदिरामध्ये रूपांतरित झालं आणि कलियुगाचे तारक श्रीपाद श्री वल्लभ यांचे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आपण तेथे जाऊ लागलो, येऊ लागलो. आज ते आपल्यामध्ये नाहीयेत. जाऊन त्यांना जवळजवळ सात वर्ष झाली. त्यांचे आपल्या श्रीपाद श्री वल्लभांच्या मंदिरामध्ये त्यांची एक मूर्ती आहे, स्टॅच्यू आहे त्यांचा. बाकी लोकांना काहीही कार्य माहीत नाही. हे जे पुस्तक आहे हे मी एकदा एका अंकामध्येच प्रसिद्ध करेल की जेणेकरून भाविकांना एकाच वेळी सगळ्यांना वाचता येईल, नाहीतर याची पीडीएफ फाईल मी करून घेतो आणि ती भाविकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळं श्रीपाद श्री वल्लभ मंदिर काय आहे, केव्हा स्थापन झालं, कोणते प्रयत्न केले आणि विशेष म्हणजे त्या मंदिरातील पादुका केव्हा स्थापित केल्या, त्या पादुका कुठून करून आणल्या, ज्यांना मूळ पादुका म्हटलं जातं, त्याचा खुलासा सगळा हळूहळू भाविकांपर्यंत पोहोचल आणि भाविकांना तिथं गेल्यानंतर त्या मंदिराचं महत्त्व कळल्यानंतर आणि तिथली जागरूकता कळल्यानंतर त्याचा लाभ होईल. वारंवार मला परमपूज्य रामस्वामी सांगायचे, कुलकर्णी तुम्ही आल्यानंतर तीन ते सात दिवस भाविकांना राहायला सांगा. मी तसा प्रचारही केलाय, या अगोदर तसे व्हिडिओ पण केले, पण लोक राहत नाहीत, त्याला कोणीच काही करू शकत नाहीत. लोक सकाळी येतात, संध्याकाळी जातात, आज सकाळी येतात, उद्या रात्री जातात. लोकांना थांबावं असं वाटत नाही. लोक यायचं म्हणून येतात आणि कोणताही लाभ न घेता, श्रीपाद श्री वल्लभांचे आशीर्वाद न घेता. आणि मी नेहमीप्रमाणे सांगतो, एक दोनदा मंदिरात जातात, डोळे बंद करून दर्शन घेतात, म्हणजे पूर्णपणे श्रीपादांना पाहत नाहीत, पूर्णपणे श्रीपाद वल्लभांचा आशीर्वाद घेत नाहीत, पूर्णपणे त्यांच्या सहवासात राहत नाहीत. फक्त पिठापूरला जाऊन आलो हीच त्यांची सेवा घडती आणि त्यांना सेवेचं फळ सुद्धा फक्त येण्यापुरतं मिळतं आणि जाण्यापुरतं मिळतं. परंतु जो लाभ व्हायला पाहिजे आणि त्यांच्या जीवनामध्ये भाविकांच्या कलियुगाचे तारक असल्यामुळं मोक्ष मिळण्याचं साधन पिठापूर आहे. तिथं मिळणारा आनंद, तिथं मिळणारा आशीर्वाद हा फार मोठा आहे, त्याची गणना कशात होऊ शकत नाही. मी दोनशे तेरा वेळा मी पिठापूरला जाऊन आलो. तिथला आनंद काय तो मी किती जरी वर्णला तरी लोकांच्या नशिबात असेल किंवा लोकांच्या विचारात असेल तर ते तो घेऊ शकतात. बरेच लोक आतापर्यंत एकदाच आलेत, काही लोक दोन वेळा येऊन गेलेत, पण एकदा येऊन गेलेल्या त्यांना काय कळणार की तिथलं काय महत्व आहे, आणि त्यांना परत श्रीपाद वल्लभ परवानगी पण देत नाहीत. आज त्यांची पुण्यतिथी, खरोखर ते असले असते तर अजून मंदिरात बऱ्याच सुधारणा झाल्या असत्या. पण आपण सगळीकडे राजकारण पाहतो, सगळीकडे विचार अविचार पाहतो. मुळात ते तेलुगू भाषिकांमध्ये असल्यामुळं आपल्या भावना पण तिथपर्यंत पोहोचत नाहीत. पण माझ्याकडून जेवढं कार्य करायचं तेवढं मी करत आलेलो आहे आणि मी करत राहणार पण आहे. रामस्वामींनी खरं आपल्या मानव जातीवर एवढे उपकार केलेले आहेत की श्रीपाद श्रीवल्लभ कुणालाही माहीत नव्हते. एकोणीसशे सहासष्ट साली ते पिठापूर गावामध्ये आले. आल्यानंतर काय घडले हे त्यांच्या चरित्रामध्ये आहे. ते चरित्र वाचावं यासाठी मी ते लवकरात लवकर उपलब्ध करून देणार आहे. आज त्यांची पुण्यतिथी, त्यांच्या पुढे नतमस्तक होणं गरजेचं आहे. जेव्हा सुरुवातीला आम्ही जात होतो ते संध्याकाळी मंदिरात यायचे. त्यांना भजनाचा भजनाची खूप आवड होती. भजन करायला सांगायचे, नामस्मरण करायचे आणि काही उपदेश पण करायचे. आम्हाला सुद्धा भरपूर उपदेश केले. श्रीपाद श्री वल्लभांची दोन भांडी जी मातीची सापडली त्याचं दर्शन ते असताना होत होतं. माझ्या हातात ती दोन भांडी दिली, त्यातून मला तीर्थप्रसाद घेण्याचं भाग्य लाभलं.
त्यांच्या काही वस्तू त्यांनी आम्हाला दाखवल्या आणि ते नेहमी आलेल्या भाविकांना खारीक आणि खोबरं प्रसाद म्हणून देत होते. त्यांचे एक एक उपदेश मला जसे आठवतील तसे मी आता भाविकांपर्यंत चरित्र रूपाने देणार आहेच, किंवा थोडक्यात मला जे सांगता येईल त्यांच्या आठवणी त्या पण मी सांगणार आहे. नंतर काय घडलं हे सांगून विनाकारण वादविवाद होण्यापेक्षा जेवढं माहिती आहे तेवढं सांगायला पाहिजे. आणि बऱ्याच ठिकाणी आपण वाचतो, काही ठिकाणी सत्य सांगू पण नाही, पण जे सत्य आहे ते सांगणार, जे सत्य सांगून कटुता निर्माण होण्याची शक्यता आहे ते मी सांगणार नाही. आज रामस्वामी असायला पाहिजे होते, त्यांची शंभरी पूर्ण व्हावी अशी अपेक्षा होती, परंतु त्यांनी जे कार्य केलं ते खूपच प्रशंसनीय आहे म्हणण्यापेक्षा त्यांच्याकडून जे कार्य घडलं असं कलियुगात श्रीपाद श्री वल्लभांनी त्यांच्याकडून करून घेतलं. त्यामुळे आज आपण मानवजातीला श्रीपाद श्री वल्लभांची सेवा करण्याचं भाग्य आणि या कलियुगात चोवीस तास चिंतेमध्ये असणाऱ्या, चोवीस तास संकटात असणाऱ्या भाविकांना श्रीपाद श्री वल्लभांचे आशीर्वाद प्राप्त करून घेता येतात हेही थोडकं नाही. रामस्वामी, तुम्हाला आमच्या सर्व श्रीपाद भक्तांतर्फे आम्ही आदर आदरांजली होतो. तुम्ही जे जे आम्हाला उपदेश केलेले आहेत, तुम्ही निस्पृह भावनेने जी सेवा केली त्यातील काही महत्वाच्या गोष्टी मी भाविकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करेन. म्हणजे सेवा कशी करायची आणि परमेश्वराचा कशी आश कसा आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा हेही भाविकांना सांगता येईल. जे भाविक पळापळ करतात त्यांच्या नशिबात फक्त पिठापूरला येऊन जाण्यापुरतंच आहे, परंतु श्रीपाद श्रीवल्लभांचे आशीर्वाद प्राप्त करून घेणे आणि आपण सांगितल्याप्रमाणे तिथं जर रात्रीच्या वेळेस थोडा वेळ थांबलं तर पावलांचा आवाज येतो असंही आपण आपल्या आम्हाला सांगितलेलं आहे. तुम्ही सांगितलेले उपदेश आमच्या अजूनही कानात आहेत. आम्ही पिठापूरला गेल्यानंतर तो प्रयत्न करतो आणि श्रीपाद श्री वल्लभ कोणत्या तरी रूपाने दर्शन देतात, आमच्या अपेक्षा पूर्ण करतात, आम्हाला होणारा त्रास, आम्हाला येणारी संकट ते थांबवतात. ते इतरांनाही मिळावं असं मनापासून वाटतं, कारण वारंवार पिठापूरला जाणं शक्य नसतं, पण गेलेले भाविक ऐकत नाहीत. तर माझी पुन्हा एकदा भाविकांना विनंती आहे की आदरणीय परमपूज्य रामस्वामी जे पिठापूरच्या मंदिराचे पिठाधिपती आहेत, त्यांनी केलेलं कार्य अनमोल आहे. त्यांनी जे सांगितलं आहे की निदान तीन रात्र तरी माझ्या सहवासात थांबा श्रीपाद वल्लभांच्या. सात दिवस थांबला तर उत्तम, वाचन करा, नामस्मरण करा आणि जेवढा सहवास त्यांच्या सहवासात घालवता येईल तेवढा घालवा. तुम्हाला दर्शन तर श्रीपाद वल्लभ देतील, परंतु तुमच्या मनातल्या सगळ्या अपेक्षा पूर्ण करतील. कारण कलौ श्रीपाद श्रीवल्लभ असं श्रीपाद वल्लभांनी सांगितलेलं आहे.
त्यांच्या पादुकाचं दर्शन या व्हिडिओ मार्फत देत आहे. त्यांनी मला लिहिलेलं तीन पानाचं पत्र सुद्धा स्वतंत्ररित्या मी देत आहे. त्यांच्याकडे असलेली दोन भांडी त्याचाही मी फोटो काढलेला आहे. जेवढं मला देता येईल ते भाविकांपर्यंत दिलेलं आहे. आणि आता हे चरित्र वाचल्यानंतर त्यांनी खरोखरच जे कार्य केलंय ते जास्तीत जास्त भाविकांपर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत पुन्हा एकदा परमपूज्य रामस्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त सर्व श्रीपाद भक्तांतर्फे आपण आदरांजली वाहू आणि त्यांना नमस्कार.